नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना असायलाच पाहिजे. काय मग कसं काय, व्हिडिओचा टायटल्स आणि थंबनेल तुम्ही पाहिलंच असेल, पाहिलं आहे ना, म्हणूनच हा व्हिडिओ पाहताय. चॅनल जर प्रथम जर पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लागलीच बेल आयकॉन बटन जी घंटा आहे त्याला प्रेस करा आणि तिथे ऑल करा, जेणेकरून यूट्यूबच आपल्याला नोटिफिकेशनमध्ये यूट्यूब पाठवतील. आणि हां, त्याच्यासोबत जे हाईप आहे ते हाईपसुद्धा करा, जेणेकरून आपल्या यूट्यूबच्या ऑर्गॅलिझममध्ये हे यूट्यूब आपले जास्तीत जास्त व्हिडिओ आपल्याच लोकांच्यापर्यंत पोहोचवत राहील, आपल्याच लोकांच्यापर्यंत आणि इतर लोकांच्यापर्यंत जे पाहणारे प्रेक्षक आहेत त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचत राहील. आणि आपला हा चॅनल अजून उंचावला पाहिजे, अजून वाढला पाहिजे. आजच्या ह्या मीडियाच्या युगामध्ये आपलंसुद्धा एक माध्यम आहे आणि या माध्यमातून आपणसुद्धा आपला आवाज सुरक्षा रक्षकाचा शासनापर्यंत, शासकीय अधिकाऱ्यापर्यंत पोहोचवतो मित्रांनो. आणि म्हणूनच या सगळ्या काही गोष्टी करता आपला चॅनल आणि आपल्या सगळ्या काही हा व्हिडिओज जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. चला तर जाऊया आपल्या विषय. विषय तुमच्या आवडीचा आहे मित्रांनो. आवडीचा विषय म्हणजे काय बाबा, पगारवाढ झाली पाहिजे, किमान वेतन झालं पाहिजे. तर किमान वेतन, या किमान वेतनाचं सल्लागार जे समितीचं मंडळ असतं की नाही मित्रांनो, सल्लागार समिती मंडळ जे अध्यक्षपदी आता ते बदललं आहे संपूर्णतः. महाराष्ट्र शासनानं नवीन सल्लागार जे नियुक्तपदी आहेत ते नियुक्त केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये जो काही बदल केला आहे, आता मागीलच तुम्हाला कामगार नेते आपल्या लक्ष्मणराव भोसले साहेबांनी सांगितलं होतं की जे फाईल आहे किमान वेतनाची ती मुख्यमंत्र्यांच्या टेबलवरती होती. आता मुख्यमंत्र्यांच्या टेबलवरती त्याची सही होऊन ते कुठं येतं, सल्लागारमध्ये. आणि त्या सल्लागारामध्ये आल्यानंतर तिथून पुढं ते मग त्याचं लागू कशा पद्धतीनं आणि काय आणि किंवा त्याच्यात काय बदल असतील जे सल्लागारांनी समितीने जे ठरवले असतील किंवा बदल केले असतील तर ते बदल करून त्याच्यामध्ये परत ते साईन होऊन ते लागू होतं सगळ्या काही गोष्टी. म्हणजे हे प्रोसेस चालू आहे. या प्रोसेसमध्ये आता एक किमान वेतनाचं जे सल्लागार मंडळ आहे त्याच्या अध्यक्षपदी कोण आहे माहिती आहे का मित्रांनो, श्री गणेश ताठे हे राज्यमंत्रीपदाचा दर्जासुद्धा आहे बरं का मित्रांनो त्याच्यामध्ये. आता ही माहिती मला आपले संजय दादा यांनी दिले, कालच त्यांची चर्चा झाली आणि त्यांनी बरेचसेच माहिती पाठवली. आणखीन काय माहिती आहे त्याच्यासाठी वेगळा व्हिडिओ आणि वेगळ्या सगळ्या काही गोष्टी आपल्या सुरक्षा रक्षकांसाठी आहेतच, पण हे घेऊया. महाराष्ट्र शासनानं किमान वेतनाचे जे सल्लागार मंडळाची पुनर्रचना केलेली आहे. महाराष्ट्र शासनातर्फे किमान वेतन अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीस कलम सात कलम नऊ महाराष्ट्रातील किमान वेतन नियमन एकोणीसशे त्रेसष्टमधील कलम चारच्या तरतुदीनुसार महाराष्ट्र राज्य किमान वेतन सल्लागार मंडळाची पुनर्रचना करण्यात येते. यापदी अध्यक्षपदी राज्यमंत्री दर्जा गणेश ताठे यांची नियुक्त करण्यात आलेली आहे. तसेच त्याच्यामध्ये आणखीन जे आहेत अध्यक्षपदी जे तुम्हाला सांगितलं सचिव कोण आहेत, सहकामगार आयुक्त ग्रामविकास मुंबई, मालक प्रतिनिधी याच्यामध्ये कोण कोण आहेत, श्री चंद्रकांत देशमुख आहेत, श्री बाबासाहेब दरेकर आहेत, श्री चंद्रकांत महाडिक आहेत, श्रीमती शुभांगी बुचडे आहेत, श्री संतोष देशमुख आहेत. आता कामगार प्रतिनिधी कोण कोण आहेत याच्यामध्ये, कामगार प्रतिनिधी ह्याच्यामध्ये घेतलेत. बाळासाहेब भुजबळ आहेत, योगेश मधुकर आवळे आहेत, त्याच्यानंतर संजय जोरले आहेत, गणेश देशमुख आहेत, ॲडव्होकेट आहेत हे गणेश देशमुख म्हणून, माणिक पाटील म्हणून आहेत ते ह्याच्यामध्ये. परत स्वतंत्र प्रतिनिधी म्हणून पण ह्याच्यामध्ये घेतलं जातं, स्वतंत्र प्रतिनिधी. त्याच्यानंतर वीरेंद्र ठाकर, नंतर सुबोध देऊळगावकर आणि बिपिन गांधी असे हे मित्रांनो या सर्व काही समिती जी आहे ती आपल्याला सल्लागार मंडळसुद्धा म्हणलं जातं, सल्लागार समितीसुद्धा म्हणलं जातं. इथे सल्लागार मंडळ असा उल्लेख केलेला आहे ह्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये नियुक्त केलेले आहेत. आणि याचा भाग मित्रांनो ह्याच्या कशा पद्धतीनं असतं की किमान वेतन याचा बदल हा होणं निश्चित असतं. तुम्हाला आठवत असं असेल की आपल्या ज्या निवडणुका होत्या, ज्या विधिमंडळाच्या विधानसभेच्या निवडणुका ज्या होत्या त्याच्या आधी आपल्या ज्या सा महाराष्ट्र शासनाने किमान वेतनाचं जाहीर केलं होतं की किमान वेतन या या पद्धतीनं अशा पद्धतीनं असेल आणि नंतर परत मग केंद्र शासनानं सुद्धा जाहीर केलं आणि केंद्र शासनाचं सुद्धा त्याच्यामध्ये आलं. आता हे आल्यानंतर मग हे दोन्ही पण नोटिफिकेशन आले, हे दोन्ही नोटिफिकेशन महाराष्ट्र शासनाला ते पुढे फॉरवर्ड करावं लागले कामगार आयुक्तांना आणि ते सर्व कामगार प्रतिनिधी सर्व जे काही आस्थापन असतील त्यांना ते पाठवावं लागतं, त्यांचं सजेशन ऑब्जेक्शन हे घ्यावं लागतं आणि ते सजेशन आज ऑब्जेक्शन आल्यानंतर मग ते <clears throat> त्याच्यावरती सल्लागार समिती नियुक्त केले, त्याच्यामध्ये ते जातं आणि मग ते कामगार मंत्र्याकडून आपल्या मुख्यमंत्र्यापर्यंत जातं ते सर्व. आता याच्यामध्ये बराचसाच बदल आहे मित्रांनो, जे केंद्र शासनाचा आणि महाराष्ट्र शासनाच्या याच्यामध्ये बदल आहे. मग केंद्र शासनाचा महाराष्ट्र शासनानं लागू करायचा का, किंवा महाराष्ट्र शासनानं दिलेलं तेच लागू करायचा, की या दोन्हीचा समन्वय साधून त्याच्यामध्ये वेगळं काय करायचं, अशा पद्धतीनं महाराष्ट्र शासनानं आता नवीनच पद्धतीनं बनवलेलं आहे. आणि मध्यंतरी आपण नवी मुंबईचे जे आपले प्रतिनिधी आहेत नवी मुंबईचे, त्यांच्यामध्ये त्याच्यामध्ये सुद्धा मध्यंतरी ते किमान वेतनाचं होतं, तो पण आपल्या कामगार मंत्री महोदयांनी ते सुद्धा जाहीर केलं होतं. आता याच्यामध्ये मग <clears throat> किमान वेतनाचं नवीन काय अजून येतं आहे का, की स जे नवीन आता हे सल्लागार मंडळ जे बनलेलं आहे याच्यामधून आणखी नवीन काय येतं आहे काय, आता हे पाहण्यासारखं आपल्या मित्रांनो या सर्व काही गोष्टी आहेत. तुर्तास हे आता बनलेलं आहे आणि याच्यामध्ये सगळ्या काही गोष्टी बनत राहतात. आता हे बनल्यानंतर मग ह्यांचं कामकाज कशा पद्धतीने चालत राहील, यांच्याशी पत्रव्यवहार करून त्याचा पाठपुरावा करणं जरुरीचं आहे. म्हणून कामगार प्रतिनिधींनी सुद्धा या गोष्टीचा पाठपुरावा केला पाहिजे. हे जे काही सा आता मंत्रालयामध्ये कुठे बसतात किंवा ह्यांना कुठे बसायला जागा असेल त्या ठिकाणी जाऊन पत्रव्यवहार होणं, त्यांच्याशी भेटीगाठी घेणं जरुरी आहे. कारण सर्व कामगारांचं आहे हे, सर्व कामगार जेवढे आपले महाराष्ट्रातले कामगार आहेत त्या सर्वांना किमान वेतन प्रत्येक घटकामधला कामगार त्याच्यामध्ये आहे मित्रांनो. संघटित कामगार जो आहे तो प्रत्येक घटकातल्या कामगारासाठी किमान वेतन हे बदल अपेक्षित आहे तो बदल आपल्यामध्ये सुद्धा आपल्याला सुद्धा ते लागू होणं, आपल्यासुद्धा पगारवाढमध्ये त्याची बदल होतं. मित्रांनो, या सगळ्या काही गोष्टी ज्या आहेत ते शासन स्तरावरती शासन व्यवस्थितरित्या न घाई गडबड करता ते बनवत आहे. त्याच्या पद्धतीनं ते जे काय आहे ते एक एक पाऊल उचलत चाललेले आहेत. त्याच पद्धतीनं सुद्धा आपण सुद्धा संयम थोडासा बाळगला पाहिजे. काही लोक आता कमेंट्समध्ये किंवा पर्सनल विचारतात की साहेब पगारवाढ पगारवाढ पुढच्या वर्षी आहे. मित्रांनो, आपली जी पगारवाढ आहे ती पुढच्या वर्षी आहे. सध्या आता हे किमान वेतन जे आहे ते किमान वेतन आपल्याला लागू करून घेणं जरुरीचं आहे. ते आपल्याला कशा पद्धतीने काय आणि शासन आता ह्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं की दोन तीन त्याच्यामध्ये बदल सगळे काही मिक्स आलेले आहेत. तर त्याच्यात नाविन्यपूर्ण नवीन काय आहे का, नवीन का लागू करतायत का, ते कशा पद्धतीने लागू करतायत की महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायती आणि ग्रामपंचायतीसुद्धा आहे का, त्याच्यामध्ये कोणते कोणते घटक त्याच्यामध्ये असणार आहेत, ते कुणाकुणाला लागू होणार आहेत, काय कशा पद्धतीनं आहे, ते सर्व आता जोपर्यंत बाहेर येत नाही तोपर्यंत ते सांगणं मित्रांनो अवघड आहे. म्हणूनच आता हे सल्लागार मंडळ जे आहे ते बनवलेलं आहे, त्याचे अध्यक्ष बनवलेत, सर्व त्याच्यामध्ये पदाधिकारी जे काय असतील ते सर्व बनवलेत, वेगवेगळे प्रतिनिधी त्याच्यामध्ये घेतलेत, ते प्रतिनिधी त्याच्यामध्ये बनवलेत आणि ते बनवल्यानंतर त्यांनासुद्धा तोच नाविन्यपूर्ण बनवल्यानंतर नवीन माहिती घेतल्यानंतर काय आणि कशा पद्धतीनं हे आपल्याला पुढं पाहायला लागेल. मित्रांनो, काही लोक म्हणतात की पगारवाढ, आता आपला पुढचा जो विषय असणार आहे मित्रांनो असा आहे की विषय खाकी गणवेश आपला झालेला आहे, परंतु परंतु तरीसुद्धा आस्थापना जात आहेत, का जात आहेत आणि काय त्याचं कारण आहे पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. तुर्तास आपण थांबूया मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.